जय हिंद. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याच्या राजधानीसाठी किल्ले रायगड उभारला. 1674 साली महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर संपन्न झाला. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या किल्ल्याची बांधणी सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय चांगली होती. 4400 फूट उंची असलेल्या या गडावर दरवाजाव्यतिरिक्त कोणताही येण्या जाण्याचा मार्ग नव्हता. असे म्हटले जाते की रायगडाचे दरवाजे बंद झाले की खालून वर येईल ती फक्त हवा आणि वरून खाली जाईल ते फक्त पाणी. पण या गोष्टीला अपवाद ठरणारी एक स्त्री म्हणजेच हिरकणी. पाहूया या हिरकणीची कहाणी. किल्ले रायगडाच्या खाली काही अंतरावर वाघसुरे नावाचे एक छोटेसे गाव होते. त्या गावात एक धनगर व्यक्तीचे कुटुंब राहत होते. घरात त्या व्यक्तीसोबत त्याची आई, बायको हिरा व त्याचे एक तान्हे बाळ राहत होते. दूध विकून मिळणाऱ्या पैशातून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. त्याची बायको रोज सकाळी गडावरती दूध विकण्यास जात होती. एका दिवशी रोजच्याप्रमाणे हिरा गडावर दूध विकण्यास गेली, पण तिला त्या दिवशी काही एका कारणाने दरवाजापर्यंत पोहोचण्यास उशीर झाला. ती गडाच्या दरवाजाजवळ आली, पण पाहते तर काय, दरवाजे बंद झाले होते. गडकऱ्याने तिने खूप विनंती केली, पण त्यांनी दरवाजे उघडण्यास नकार दिला, कारण सकाळी उघडलेले दरवाजे सूर्यास्तानंतर बंद झाले की ते पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळीच उघडते. छत्रपतींची ही आज्ञा सर्वांना लागू होती, कोणालाही त्यासाठी मुभा नव्हती. पण हिराला आपल्या तान्ह्या बाळाची चिंता लागली होती. आई वाचून ते तान्हे बाळ रात्रभर कसे राहील या विचाराने त्या आईची चिंता वाढतच चालली होती. या विचारातच हिराने किल्ल्याच्या कड्यावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला. अंधारात कड्यावरून खाली जाणे म्हणजे जीव पणाला लावण्याच्या बरोबरीचे होते, कारण सर्वत्र खोल दऱ्या, दाट झाडे, झुडपे आणि त्यात अंधार. पण बाळाच्या प्रेमापोटी या मातेने हा निर्णय घेतला. गडाच्या कड्याचे निरीक्षण केले. ती एका कड्यावर येऊन पोचली आणि त्याच कड्यावरून खाली उतरली. खाली पोचतपर्यंत मात्र सभोवतालच्या झाडाझुडपामुळे अंगावर अनेक ठिकाणी ओरबडल्याने रक्त आले होते. त्याच अवस्थेत गड उतरून ती आई आपल्या घरी परतली. घरी परतताच पहिल्यांदा त्या आईने आपल्या बाळाला कुशीत घेतले. बाळाच्या दर्शनाने त्या आईला जो आनंद झाला तो मात्र जखमांच्या वेदनेपेक्षा कितीतरी पटीने जास्त होता. ही घडलेली गोष्ट जेव्हा महाराजांना कळली तेव्हा ते अत्यंत आश्चर्यचकित झाले, कारण शत्रूच्या सैन्यालाही दरवाजातून येण्या जाण्याशिवाय मार्ग उपलब्ध नव्हता. रायगडावरून एक स्त्री खाली कशी पोचली हा प्रश्न महाराजांसहित सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देत होता.
महाराजांनी हिराला गडावर बोलवण्यास सांगितले. हिरा गडावर आली. ती आल्यानंतर महाराजांनी तिला ह्या सर्व घटनेविषयी विचारले असता हिरकणीने महाराजांना घडलेल्या सर्व घटनाक्रम सांगितला. आपल्या तान्ह्या बाळाला भेटण्यासाठी हा एकच मार्ग उपलब्ध होता असे हिराने सांगितले. हे ऐकून त्या शूर मातेचा महाराजांनी साडी चोळी देऊन सन्मान तर केलाच, पण ज्या कड्यावरून ती खाली उतरली त्या कड्यावर आईच्या प्रेमाची साक्ष म्हणून एक बुरुज बांधण्यात आला. तो बुरुज म्हणजे रायगडावरील हिरकणी बुरुज. त्याचबरोबर ती राहत असलेल्या गावाला तिचे नाव देण्यात आले. ते गाव म्हणजेच रायगडाजवळील हिरकणीवाडी. सध्या रायगडावर जाण्या येण्यासाठी बनवण्यात आलेल्या रोपवे या त्याच हिरकणी वाडीतून उपलब्ध करून देण्यात आला आहे. हिरकणीची ही शौर्यगाथा आजही रायगडावर सांगितली जाते आणि तो हिरकणी बुरुज आईच्या प्रेमाची साक्ष देत अजूनही रायगडावर तटस्थपणे उभा आहे. एका शूर मातेची कथा सर्वांपर्यंत पोचवावी एवढाच हेतू या व्हिडिओमागे आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.